माझ्या मागं काला पैसा काय किंवा किचनच घेतलं, माझ्या मागं काला पैसा काय. पप्प्या बिप्प्या काय नाही, पप्प्या बिप्प्या काय नाही, माझ्या मागं आला तर कबूल करा तुम्ही. तेच ना संपवा वा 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 वा. आणि मग बघतोस ना, बघतोस ना, आपण डोकं फिरवतो. म्हणजे ज्यांनी आपल्या मागं फिरायचं, आपल्या पाठलाग करायचं आणि जादू चाललं तर आपणच डोकं फिरवतो. ते आपण
हे काय इनर पीस.
अरे, फुलाचं झाड आहे वाटतं.
हे बघ, medical yoga therapy centre, बिना औषधे, बिना ऑपरेशन, बिना फीज.
मणक्याचे विकार, मान कंबर मणका म्हणजे शिर दबणे, मणक्यात झीज होणे.
ते नाही मला पछाडलेला म्हणजे नाही का लक्ष
ते अपरिचन.
तसं
बनवा बनवीमध्ये, बनवा बनवीमध्ये.
हा?
नाही नाही, पछाडलेला मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे तांत्रिक दाखवलेले असतात.
नाही नाही, पछाडलेला पछाडलेला. हा, करेक्ट करेक्ट. त्यांचे पण असे हेअरस्टाईल दाखवला, असे मोठे केस.
पण आता कसं वाटतं, थोडं हलकं वाटतंय का?
हलका, आता हलकं वाटतंय ना, वाटतंय हलकं वाटतंय. का का हलकं वाटतंय?
एक साइड का खाली करो, एक साइड का, एक साइड का खाली करो, एक साइड का.
आवडली का मोना कोणती साडी?
एक आवडली आहे ना,
आवडली.
कुठं द्यावी घेऊन टाक की मोना.
छान आहे इकडं.
कितना है?
3500.
फक्त घेऊन टाक.
घ्या, कॉन्ट्री काढा, द्या मला एक घेऊन.
सत्या
महाग असती तर दिली असती, 3500.
सत्या वाघमारे.
कितीची घेऊ सांग फक्त. तू सांग.
मॅडम को क्रॉस. हाँ हाँ, रेडी, फॅन रेडी, रोल. हाँ, रोलिंग अँड ऍक्शन.
कुठे ड्रेस द्या ना इकडे, इकडे द्या, इकडे द्या ना, इकडे द्या ड्रेस, इकडे द्या. हो ताई, ताई ड्रेस द्या ना सगळे.
हे तुझून जाता ना तू दाढी टुंडे काम तू रे हा.
चुप बैठणार रे.
And action.
बघ साड्या. बलमा, तुझं इकडं लक्ष आहे की मंजू कधी येते?
ये क्यों आपला काढ करू. तू उभा तिथे ओके म्हणजे.
नाही, इथं पप्पा.
मी चिडल ना. असलं घालायला लावलं. काहीतरी बोलायचं ना.
कसली ओढणी आहे ही?
हा, बस एवढंच. आणि मग तेवढा त्यांना लुक गेला, लुक गेला. मंजू येताना दिसली मंजू आणि कल्टी मारली.
आणि आत कल्टी.
चला, कळलं?
चला.
डायरेक्ट करतो, तू लेट येशील जरा. ते ओढणी बिडणी नीट कर जरा.
पायल.
पायल, पायल.
इधर होती म्हणजे.
जा तिकडं.
धरलंय का? त्याला काय पण सांग.
पायल.
पायल.
सकाळी काय काल सकाळी ना पर्स होती असं.
हे आला काय?
तेव्हा इकडे
पायल. हा आला का? आला. पायल.
Okay okay.
एक साडी घेतली.
वाघमारे आल्या की लगेच पाहू नको, पाहू नको, प्रेमात पडू नको, प्रेमात लगेच पडू बसू नको. हे बघ, वाघमारे आले काय करा माहिती का? त्याचा असा हात हातात घ्यायचा प्रेमानं, असं प्रेमानं गोड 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 बोलायचं, असं जरा जवळ घ्यायचं.
आवाज करून.
ए, ए, नाही काय केलं हे बस, कळलं? समजलं का? असं करायचं.
इकडे जायचं ना.
सुजीत.
आतमध्ये हो.
ए, हे सगळं इथेच करूया की ते
मुलाची बॉडी आली, आता मुलीची बॉडी आला.
पप्पा ये इकडं.
एक मिनिट.
कैमरा कैमरा अंदर आ रहा है. और जाओ,
थोड़ा ब्लू कलर ऊपर दिखना चाहिए.
ये ऑन कर, ये ऑन.
ऐसे घुमा.
कर, निकाल जरा.
अंदर.
हो गया, हो गया.
अभी नहीं उठेगा, ये उठेगा तो ये भी उठेगा, इसको बांधने को फायदा नहीं होगा।
काय बोललोय?
ऐसा भी हो अभी.
ओ.
आहेत की एक दोन तीन.
ए शिवा.
हाँ सर.
ये साड़ी निकाल, ऑरेंज वाला जिसपे मास्किंग रखा है.
देखो, वो नीचे फंसा हुआ है.
मग तर मग बसणार, मग दोघं जण बसा.
काय वैभव, काय म्हणालास का तू? काय म्हणालास का तू? ओके ओके,
कळलं का तुला?
हो हो, कळलं, थेट कळालं, थेट.
माधवी को टाइम है.
किसको? हाँ, रुको रुको.
रवि, ये इधर ऊपर जो फोटो पे जो लाइट है ना, वो ऑफ हो सकता है कि देखना एक दो बल्ब.
ओके, ही पोझिशन असेल. मग ते हात वगैरे हातात घेईल, मग त्याला तिला साडी वगैरे मुद्दामून दाखवशील वगैरे, ते हे करशील सगळं.
नाही.
काय? हा, ते होईल इथं.
रख, बंद रख.
चला, तू इथे येशील आता इकडे.
ए रवि, उधर जा, उधर उधर, आगे जा, आगे जा, उधर ही
एक वही बल्ब बड़ा है, एक बलमा के ऊपर है, देख, एग्जैक्ट बल्ब.
चलो, टेक.
हाँ.
रेडी.
झाले पैसे, सगळ्यांना पैसे आला.
चला, टेक.
करायचं का रे?
ऐक, इथले बल्बचं बटन कुठं आहे?
नाही नाही, तिथला नाही, तिथला नाही, ह्या पंख्याच्या बाजूला आहे तो, बलमाच्या डोक्याच्या वर आहे तो.
वाईट
गोष्ट ठेवतच राहील.
I love you.
हा तुला ए राहू दे, चला.
तो पण कलर छान.
कुठल्या साडीमधला?
ए ऋषा.
हा.
तिकडची पण लाईट नाही, तो नाही.
केला. मग
बलमाच्या डोक्याच्या वर.
आली गेलं खुनव त्याला. आली येताना दिसली तुला सत्या. मग साडी बिडी अंगावर टाकायला लागला. थांब म्हणजे थांब. हा, साडी बिडी अंगावर टाक. हा, आता डायलॉग घे इथं. काय नाव आहे हिचं? हिचं नाव काय ठेवलं होतं? स्वाती. स्वाती, ही छान दिसेल तुला, ही बघ, ही बघ, असं काहीतरी होऊ देत ते. हा, टाकण्यापासून तुम्ही बोलायचं. घालून बघा की फिटिंग नसेल ना तर आपण अल्टर करून देऊ. हा, चला ट्राय करूया.
नाही.
हो, ट्राय तर
कोणासाठी साडी? तुझ्यासाठी.
हा, हे सांगितलं आणि मग उतरलास तिथनं, निघून गेलास आतमध्ये. ओके.
इकडून मागून ना?
हा, पर्स घेऊन जा फक्त जाता. हा, आतमध्ये घेऊन गेलास की मग बस एवढंच, इथपर्यंत.
कुठे आहे ऋषा? कुठे? ए ऋषा, ऋषा.
मी कधी जायचं?
ऍक्शन.
एक मिनिट.
वाघमारे, तुम्ही पाठलाग करताय का माझा?
काय? मी कशाला पाठलाग करू तुझा?
Okay, take take take.
असं का?
टेक.
सत्या, दोघांना लाईन मध्ये थांबा.
पॅरल थांबायचं.
तुम्ही या दुकानात काय करताय?
वाक्य असं आहे बघ, वाघमारे, तुम्ही पाठलाग करताय का माझा? काय मी का पाठलाग करू तुझा? मग त्याच्या पुढचं वाक्य आहे. चला, टेक.
तिथं पाहिलं.
राहू दे तसंच, राहू दे, माझ्या लक्षात राहील, राहू दे तसंच.